आणि तुम्हाला सांगतो, दहीगाववरनं सत्तावीस किलोमीटर क वर्गात नगरपालिकेत क वर्गात असल्यामुळं बसत नव्हती. खासबाब म्हणून अकरा पक्षाचं त्यावेळेस तुम्हाला सांगतो सरकार होतं. भैयासाहेब तुम्हालाही माहिती. आदरणीय विजयदादा त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री त्यावेळेस पवार साहेब झाले, नंतर ती केंद्रात गेले, उपमुख्यमंत्री आमचे दादा होते. दादांचा बी आदर्श महाराष्ट्रात आहे की एक चांगला नेता म्हणून सोलापूर जिल्ह्याचा धडाडीचा नेता. दादाच्या इतक्या वर्षाच्या राजकारणात दादांवरती कधी केसभर सुद्धा कलंक नाही. आणि असे नेतृत्व खास समाजसेवा करणारी आम्ही माणसं, मेवा खाणारी माणसं नाहीयेत. आणि मगाशी माझा विषय राहिला की जसं भैयासाहेब म्हणले की भाऊचा माझा पक्ष वेगळा आहे, एकनाथजी शिंदे तळागाळातलं नेतृत्व आहे. गोरगरिबांच्या माता भगिनींना रोजगार चालू करून दिला, तिला स्वाभिमानाने जगायला त्यांनी पंधराशे रुपयाची तुम्हाला सांगतो शासनाकडून हे मिळवून दिली, लाडकी बहीण योजना. आणि त्यांचं कामकाजही आम्ही बघितलं. आणि मला वाटतं म्हेत्रे साहेब असतील, शहाजी बापू असतील, त्यांनी सांगितलं की भाऊ एकनाथजी शिंदेकडे आपण जाऊया. आम्ही गेलो. जमिनीवरचा माणूस आहे, चांगला माणूस आहे आणि सामान्य माणसाबद्दल तळमळ असलेला नेता म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांचं कामकाज आहे. त्यांनी मुख्यमंत्र्याचा सुद्धा काळ एक यशस्वी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून स्वतः भैयासाहेब खासदार आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्हाला उपोषण पंचेचाळीस दिवस करावं लागलं, पण शिंदे साहेबांनी बोलून तो प्रश्न सोडला. आणि तुम्हाला सांगतो आज भैयासाहेब कुठल्या जरी पक्षात असले तर त्यांनी कामच केले तर त्यांचं नाव घेतलंच पाहिजे. ह्याला म्हणायचं प्रामाणिक नेता आणि प्रामाणिक माणूस. भैयासाहेबांनी उदाहरणार्थाने इथं सांगितलं की बाबा त्यांनी माझं काम केले आणि आम्ही तशीच माणसं आहोत आणि आम्हालाही तसंच आहे.
एकशे बहात्तर एकशे बहात्तर यूट्यूब
म्हणून मी शिवसेनेचा धनुष्यबाण उचललाय आणि हा शनू शिवसेनेचा धनुष्यबाण ह्याच्यासाठी घेतलाय की हाती घेऊ धनुष्यबाण, करू सगळी साफ घाण.
एक हजार व्ह्यूज आल्यावर सत्तर रुपये, एक हजार लोक.
ही घाण काढायसाठी धनुष्यबाण घेतलेला आहे आणि ह्या धनुष्यबाणाच्या मागं.